नमस्कार संगमनेरकरांनो, काय तुम्हाला इंग्रजी बोलायला शिकायचं आहे पण कुठून सुरुवात करायची हेच लक्षात येत नाही? तर मग आता तुम्ही चिंतामुक्त व्हा, कारण आम्ही घेऊन आलोय खास संगमनेरकरांसाठी सुवर्ण संधी. हो हो, खास संगमनेरकरांसाठी सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आजच भेट द्या सपकाळ सर इंग्लिश स्पीकिंग इन्स्टिट्यूटला. हो हो, आजच भेट द्या सपकाळ सर इंग्लिश स्पीकिंग इन्स्टिट्यूटला. वैज्ञानिक पद्धतीने इंग्रजी शिका, वयाची अट नाही, कोणीही शिकू शकतं, कोणत्याही बॅच सिस्टीम शिवाय, वेळेचे बंधन नाही. मित्रांनो, दहा वर्षाचा प्रशिक्षित अनुभव असलेला सपकाळ सर इंग्लिश स्पीकिंग इन्स्टिट्यूट आणि विशेष म्हणजे तुम्हाला एबीसीडी देखील येत नसेल तरीही तुम्ही इंग्रजी आत्मविश्वासाने बोलू शकता. तुमच्या यशाची सुरुवात इथूनच होते. तर मग संगमनेरकरांनो, धाडसाने इंग्रजी बोलायला शिकण्यासाठी आजच भेट द्या सपकाळ सर इंग्लिश स्पीकिंग इन्स्टिट्यूटला. आमचा पत्ता कांक्रेज कॉर्नर, मालपाणी लॉन्स समोर, गणेश नगर, संगमनेर. अधिक माहितीसाठी संपर्क करा अठ्ठ्याऐंशी तीस सोळा बहात्तर त्र्याऐंशी. धन्यवाद.